तुम्हाला ही कल्पना होती का की walmik karad या प्रकरणात खुनात अडकेल किंवा नाही? ते तुम्हाला नंतर लक्षात आलं की अडकतोय, बरोबर आहे?
नंतर लक्षात आलं, तो मला डाऊट होता, पण एखाद्याचं नाव नको बाबा आपण डायरेक्ट.
हा, नाही, पण तुम्ही काही भाषणांमध्ये 302 302 म्हणताय वाल्मिक कराडवर.
मी पुन्हा कॉन्फिडन्स झाला ना माझा, लक्षात कॉन्फिडंटली हे आलं, वाल्मिक कराडची काम करण्याची पद्धती मला माहिती आहे.
हा,
walmik karad डायरेक्ट फोन उचलणार आणि कोणाला म्हणणार मारा रे, बघा रे, तोडा रे, ही भाषा. आणि वाल्मिक म्हणलं 100% त्या दिवशी फोन केला असेल, वाल्मिक 100% गुंतणार. आणि आज ते मुख्य आरोपीच झाले.
मी जर का असं म्हटलं की संतोष देशमुख प्रकरण हे असं,
हे वाल्मिक अण्णा आहे ना, हे विष्णू चाटेमुळे बिघडला
बरं ठीक आहे, vishnu chate त्याचा मावस भाऊ आहे आणि केजचा तालुका अध्यक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेसचा.
नावच बहुतेक, हा, त्याच्यामुळेच आज बरखास्त केली.
हो, अजित पवारांनी जिल्हा कार्यकारिणी राष्ट्रवादी काँग्रेसची बीडची बरखास्त केली.
अजितदादा जिल्हा वास्तुशांती केली ती.
वा, आता मला तुम्हाला असं विचारायचं आहे की संतोष देशमुख खून प्रकरण पुढं आल्यावरती तुमच्या हे लक्षात आलं की हे मारणारी पोरं वाल्मिक कराडची आहे.
वारणारे पोरं वाल्मिकच्या कराड सगळे फोटो बिटो आले ना, तोपर्यंत कोण बघतो?
तेच ना, माझा प्रश्न पूर्ण करू द्या, प्रश्न पूर्ण करू द्या.
सुदर्शन घुले कोण?
हो, तर मला हे म्हणायचं आहे की तुमच्या जेव्हा हे लक्षात आलं की हे वाल्मिक कराडचाच कारनामा असेल किंवा त्याच्या मुलांचा कारनामा आहे, त्याला सांगितल्याशिवाय इतकी निर्घृण हत्या होऊ शकत नाही.
हा, यांचे फोटो पाहिले साहेब, यांचे फोटो, सुदर्शन घुले, हे प्रतीक घुले, हे आंधळे, vishnu Chate.
हा,
Vishnu चाटेचं मला माहीत होत कोण जे मुलं असतील ते, अहो ते 21, 22, 21, 22, 23 वर्षाचे पोरं आहेत ते.
Sudhir सांगळे, महेश केदार, देवराम चाटे. हो हो हो, मी बघितलं सोशल मीडियावर सगळे पिस्तूल घेऊन फिरतायत.
आणि पिस्तोल, फोटो, हमारा हुकूम, आका हुकूम असले काही बी टाकीत ते. मग ते पोरं मी बघितले की बाबा हे पोरं तर यांच्याबरोबर फोटो आहे, याचा अर्थ वाल्मिक कराडने सांगितल्याशिवाय हे झालं नाही याचा अंदाज मला आला.
हो.